नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई. तर अंगणवाड्यांमध्ये आता NEP लागू होणार आहे. आता ही NEP म्हणजे काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तसंच अंगणवाडी मदतनीस ताई यांचं काय होणार आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल की अंगणवाडी सेविकाताई आणि पर्यवेक्षिका म्हणजेच की मुख्य सेविकाताई यांच्यासाठीच जे नवीन शासन धोरण लागू करण्यात आलेलं आहे. आता जून महिन्यापासून त्याची सुरुवात होणार आहे आणि शासकीय जो निर्णय आहे तो सुद्धा आलेला आहे. म्हणजे हे पक्कं झालेलं आहे की आता ZPला म्हणजेच की जिल्हा परिषदेमध्ये अंगणवाडी केंद्र हे समाविष्ट होणार आहेत आणि त्यानंतर जे अंगणवाडी सेविकाताई आहेत आणि जे सुपरवायझर ताई आहेत त्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि त्या प्रशिक्षणानुसार आता अंगणवाडीतील बालकांना शिक्षण द्यावे लागणार आहे. तर बघा, 1,10,000 अंगणवाड्यांना या केंद्रांशी म्हणजेच की जे ZP आहेत, जिल्हा परिषद शाळा आहेत, त्यांच्याशी समाविष्ट करण्यात येणार आहे आणि या जून महिन्यापासूनच हे सुरुवात होणार आहे आणि अभ्यासक्रमसुद्धा सुरुवात होणार आहे लवकरच. तर बघा, यामध्ये आपण महत्त्वाचं हे आहे की NEP लागू होणार आहे. NEP म्हणजे काय नेमकं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसंच अंगणवाडी मदतनीस ताई यांचं काय होणार आहे मग, कारण की अंगणवाडी सेविकाताई यांनाच प्रशिक्षण दिलं जाणार आहे, पण मग अंगणवाडी मदतनीस ताई यांचं काय हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 NEP 2020 हे भारताचे शिक्षण धोरण आहे. आता NEP म्हणजे काय समजून घ्या, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. आता यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात, national educational policy. म्हणजे की नवीन जी पॉलिसी येणार आहे एज्युकेशनची, ती पॉलिसी आहे नॅशनल एज्युकेशनल पॉलिसी. तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आता काही बदलाव आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत की आता मुलांना शिक्षण हे व्यवस्थित मिळालं पाहिजे. आता यामध्ये सर्व डिटेल त्यांनी दिलेली आहे. बघा, जे 29 जुलै 2020 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केले आहे. हे धोरण 1986च्या राष्ट्रीय शिक्षण धोरणाची जागा घेते आणि 21व्या शतकातील शिक्षण प्रणालीत सुधारणा करण्याचा उद्देश आहे. बघा, सुधारणा म्हणजे आता जे शिक्षण आधीपासून सुरू झालेलं आहे, सुरू होत आहे, राहिलेलं आहे, त्यामध्ये आता बदलाव करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये सुधारणा करण्यात आली आणि सुधारित जे शिक्षण पद्धती आहे ते आता अवलंबल्या जाणार आहे आणि तीच आता लहान बालकांना अंगणवाडीमध्ये सुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला प्रशिक्षणसुद्धा मिळणार आहे. तर बघा, NEPचा तुम्हाला मतलब किंवा जी माहिती आहे तुम्हाला मिळाली असेल. तर बघा, या धोरणाची मुख्य मुद्दे काय आहेत बघा, शैक्षणिक रचना 5 वर्षाचे बालसंगोपन आणि प्रारंभिक शिक्षण, 3 वर्षाचे तयारी टप्पा, 3 वर्षाचे मध्यम टप्पा आणि 4 वर्षाचे माध्यमिक टप्पा. बघा, 3 ते 6 या वर्ष वयोगटातील बालकांना जे शालेय पूर्व प्रशिक्षण आहे ते आता आणखीन चांगल्या रीतीनं देण्यात यावं यासाठीचं हे धोरण ठरवण्यात आलेलं आहे. उच्च शिक्षण, क्रेडिट आधारित प्रणाली, विविध विषयांची निवड आणि 4 वर्षाचे पदवी अभ्यासक्रम. शिक्षक प्रशिक्षण बघा, शिक्षकांचे प्रशिक्षण सुधारणे आणि शिक्षक गुणवत्ता वाढवणे. बघा, गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि शिक्षकांचे जे प्रशिक्षण आहे ते सुधारण्यासाठी हे जे धोरण आहे याची अंमलबजावणी होणार आहे. NEPची अंमलबजावणी पदवी अभ्यासक्रमासाठी 2023-2024 या शैक्षणिक वर्षापासून सुरू झाली होती. त्यानंतरचा टप्पा असलेल्या शालेय शिक्षणासाठी तयारीही राज्य सरकारने सुरू केली होती. बघा, NCERTच्या धर्तीवर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने राज्य अभ्यासक्रम आराखडाही तयार केला. या आराखड्यानुसार शैक्षणिक क्षमता निश्चित करण्यात आली असून त्या दृष्टीने आता पाठ्यपुस्तके तयार होत आहेत. जून 2025पासून सुरू होणाऱ्या नव्या शैक्षणिक वर्षात या धोरणाची अंमलबजावणी शाळा पातळीवर करण्याची तयारी पूर्ण झाली आहे. पहिल्या वर्षी 3 ते 8 या वयोगटासाठी म्हणजेच बालवाडी, शिशुवर्ग, पहिली आणि दुसरी या वर्गासाठी हा बदल लागू होईल. सन 2028पर्यंत आठवीपर्यंत NEPची अंमलबजावणी 3 टप्प्यात होणार आहे. प्रत्येक अंगणवाडी केंद्रात एक कर्मचारी आणि एक सहाय्यक असतो, म्हणजेच की अंगणवाडी सेविकाताई असतात आणि त्यांना एक सहाय्यिका म्हणजेच की मदतनीस ह्या असतात. कर्मचारी सहसा 10वी उत्तीर्ण असतात आणि मुलांना खेळाच्या खेळात सहभागी करून घेतात आणि त्यांना वस्तू, अक्षरे आणि संख्यांची मूलभूत समज देतात. NEPमध्ये असं म्हटलं आहे की अंगणवाडी सेविकांना NCERTने विकसित केलेल्या अभ्यासक्रम अध्यापनशास्त्रीय चौकटीत प्रशिक्षित केले पाहिजे. 10वीची पात्रता असलेल्या अंगणवाडी सेविकांना 1 वर्षाचे प्रशिक्षण दिले जाईल, तर 12वी उत्तीर्ण झालेल्या सेविकाताईंना 6 महिन्याचे प्रशिक्षण त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर बघा, हा जो शासन निर्णय आलेला आहे हा 19 मे 2025ला आलेला आहे आणि या GRमध्ये स्पष्टतः त्यांनी NEP लागू करण्यात आलेली आहे, म्हणजेच की नॅशनल एज्युकेशनल पॉलिसी जी आहे, जे नवीन राष्ट्रीय जे एज्युकेशनल धोरण आहे ते लागू करण्यात आलेलं आहे. इथं शासन निर्णय त्याबद्दलचा काढण्यात आलेला आहे आणि याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर याआधी टाकलेला आहे. तर बघा, यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020नुसार राज्याने तयार केलेला राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर आणि महिला व बाल विकास मंत्रालय भारत सरकार यांनी विकसित केलेला आधारशिला अभ्यासक्रम या दोन्हींची सांगड घालून त्याप्रमाणे अंगणवाड्यांमधील 3 ते 6 वर्षे वयोगटातील बालकांसाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिक्व महाराष्ट्र पुणे यांच्याकडून तयार करण्यात आलेला अभ्यासक्रम व त्याची अंमलबजावणी करण्यास दोन्ही विभागांनी सहमती दर्शवलेली आहे. त्यानुसार पूर्वप्राथमिक शाळांमध्ये अंगणवाड्यांमध्ये त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे. इथं बघा पुढे, इयत्ता 12वी उत्तीर्ण असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन व शिक्षण या संदर्भातील 6 महिन्याचे प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि इयत्ता 12वी पेक्षा कमी म्हणजेच की 10वी अर्हता धारण केलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी 1 वर्षाचा पदविका कार्यक्रम या प्रशिक्षणाद्वारे प्रशिक्षण प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. नंतरचे प्रशिक्षण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत देण्यात येईल. याकरिता अंगणवाडी सेविकांचा आवश्यक तपशील महिला व बाल विकास विभागाने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांना तातडीने उपलब्ध करून देऊन या कामी आवश्यक ते सहकार्य करावे. बघा, तुमचं जे काही डेटा आहे तो आता लवकरात लवकर शालेय शिक्षण विभागाकडे पाठवण्यात येणार आहे आणि त्याबद्दलचं जे प्रशिक्षण आहे त्या ठिकाणी तुम्हाला देण्यात येणार आहे. तर बघा, आता तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल की NEP म्हणजे काय आणि नॅशनल एज्युकेशनल पॉलिसी म्हणजेच की राष्ट्रीय जे एज्युकेशनल धोरण आहे ते, त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला नवीन अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे, प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि अंगणवाडी सेविकाताई आणि तसंच जे मुख्य सेविकाताई आहे त्यांना सुद्धा प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आणि 12वी उत्तीर्ण असलेल्या सेविकाताईंना 6 महिन्याचा कोर्स राहणार आहे, त्यासाठी त्यांचा प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर 10वी उत्तीर्ण ज्या सेविकाताई आहेत त्यांना 1 वर्षाचा प्रमाणपत्र कोर्स हा राहणार आहे आणि त्यामध्ये त्यांना बालकांना नवीन शैक्षणिक धोरणानुसार शिकवल्या जाणार आहे, कसं शिकवायचं, कशी ट्रेनिंग द्यायची बालकांना, त्याचबरोबर त्यांना खेळातून कसं त्यांना समजावून सांगायचं, त्याचबरोबर नवीन जे अभ्यासक्रम आहेत त्यानुसार त्यांना कसं शिकवायचं, पायाभूत शिक्षण कसं द्यायचं याबद्दलचं प्रशिक्षण त्यांना देण्यात येणार आहे आणि त्याबद्दलचं सर्टिफिकेटसुद्धा त्यांना मिळणार आहे. आता बघा, हेच तुम्हाला तुमच्या लक्षात येणारं सर्व काही झालं आहे, परंतु आता मदतनीस ताईंचं काय? तर बघा, मदतनीस ताईंना काहीही नुकसान यामध्ये होणार नाही आहे, कारण की अंगणवाडी सेविकाताई जिथं आहेत त्यांना मदत करण्याचं काम अंगणवाडी मदतनीस यांचं असते. म्हणून त्यांना तिथं मदतनीस म्हणून त्यांना तिथंसुद्धा हजर राहावं लागणार आहे, त्यांना मदत करावीच लागणार आहे. आता यांचं जे ट्रेनिंग राहणार आहे 6 महिन्याचं किंवा मग एका वर्षाचं, तर हे जे ट्रेनिंग आहे हे ट्रेनिंग त्या सेविकाताई आणि सुपरवायझरताई स्वतः घेणार आहेत, परंतु त्यांना काम अंगणवाडीतच करावं लागणार आहे ट्रेनिंग घेतल्यानंतर. आणि ट्रेनिंग घेतल्यानंतर ते अंगणवाडीत आल्यावर त्यांना जे टप्प्याटप्प्याने मुलांना शिकवावं लागणार आहे तर ते अंगणवाडीमध्ये शिकवावं लागणार आहे. हा अंगणवाडी शाळेशी संलग्न होतील आणि शाळेमधल्या ज्या रिकाम्या अतिरिक्त रूम्स आहेत, खोल्या आहेत, त्यामध्ये अंगणवाड्या भरवल्यासुद्धा जातील. परंतु मदतनीस ताईंना सहकार्य त्यांना करावंच लागणार आहे, मदत करावीच लागणार आहे. म्हणून मदतनीस ताईंच्या नोकरीवर कुठल्याही प्रकारचा धोका राहणार नाही आहे. त्यांना जे काम नियमित करावं लागणार आहे तेच करावं लागणार आहे, इतरत्र कुठलंही काम करावं लागणार नाही आहे. आणि इतरत्र काम करावं लागेल तरी तो पहिले शासन निर्णय आल्यानंतर त्यांना माहीत पडणार आहे. परंतु सध्या तरी त्यांच्या नोकरीवर कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. त्यांना जे काम रेग्युलर ते करत आले आहेत तेच त्यांना काम पुढे पण करावं लागणार आहे. शाळेशी संलग्न झाल्यावर अंगणवाड्या तरीसुद्धा त्यांना ते काम करावं लागणार आहे, कारण की मदतनीस ताईंचं काम आहे अंगणवाडी सेविका ताईंना सहकार्य करणं, मदत करणं. तर बघा अशा प्रकारे त्यांचं जे काम असेल, खिचडी शिजवणं, मुलांना ने आण करणं, मुलांचं संगोपन करणं, हे रोजचेच कामं त्यांनासुद्धा करावेच लागणार आहेत. आणि त्यांच्या नोकरीवर किंवा त्यांना कामावून कमी करण्यात येणार नाही आहे. त्यांना कामावून खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताईंचा प्रश्न असतो की आम्हाला आता शाळेशी संलग्न झाल्या अंगणवाड्या सेविकाताईंना अशा अशा प्रकारचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे, तर मग आमच्या नोकरीवर गदा येईल का किंवा आम्हाला कामावून कमी करण्यात येणार आहे का? तर असं कुठलंही होणार नाही आहे काम. तुम्हाला तुमचं काम जे आहे ते रेग्युलर करावं लागणार आहे. तुमच्या नोकरीवर कुठल्याही प्रकारचं गदा येणार नाही आहे किंवा मग तुम्हाला कामावरून कमी करण्यात येणार नाही आहे. तर अशाबद्दलचा हा जो शासन निर्णय आलेला आहे हा फक्त बालकांना पायाभूत शिक्षण आणि चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं, नवीन जे आता 21वी सदी लागली आहे, 21व्या सदीच्या नुसार त्यांना आता ट्रेनिंग किंवा मग एक प्रकारचं जे पायाभूत शिक्षण आहे ते मिळालं पाहिजे आणि त्यांचा विकास झाला पाहिजे त्यातून. आणि म्हणूनच हे प्रशिक्षण त्या अंगणवाडी सेविकाताई व सुपरवायझर यांना मिळत आहे. तर मदतनीस ताईंना यामध्ये कुठल्याही प्रकारचा धोका राहणार नाही आहे, त्यांची जी नोकरी आहे ते जाणार नाही आहे. तर अशा प्रकारचा शासन निर्णय आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.